तर आज आहे बुधवार आणि भरपूर असे कपडे धुतले आणि आज सर्व कपडे हाताने धुतलेले, कारण जे शर्ट पॅन्ट असताना मी ते केव्हा म्हणजे कधीही मशीनला लावत नाही, ते हातानेच धुते, कारण खराब असतात ते, असे निघत नाही कॉलर वगैरे, तर त्यामुळे मी हातानेच धुत असते. हॅलो सर्वांना शुभ सकाळ आणि माझ्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. I hope तुम्ही मस्त मजेत असाल. तर आज आईच्या घरी जायचं आहे, तिथं पित्र होते आणि सर्व कपडे तर आज भरपूर धुतलेले, हाताने धुतले आज कपडे. तर कपडे टेरेसवर टाकले आणि त्यानंतर आता किचन पण साफ केलं आहे आणि आता आम्ही डायरेक्ट ना जेवायलाच चाललो आहे तिकडे. तर चला आता निघूया, कारण इथं जवळच राहतात ते. तर चला जाऊया. तर आरवची आणि भूमीची पण तयारी झाली आहे. तर आता शूज वगैरे घालू आणि निघू, कारण ऊन पण भरपूर असं पडलं आहे. कॅप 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 कुठे आहे? डोक्यात डोक्यात ऊन खूप आहे. काय झालं?
मम्मा.
तिथून भूमी कॅप घेते घ्यायची. कॅप कुठून तिथं टाकलेली.
हम्म. आहे. चलो.
आज जास्तच ऊन आहे का?
हम्म.
शूज शूज
शूज बाहेर आहे. चलो.
बाय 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 कलो.
Bye bye.
Good boy.
आता इथं जास्त जोरात खड्डा.
तर आईच्या घरी आलो आहे आता, पण आई नाही, आई बाहेर गेली आहे आणि वहिनी आहे घरी. तर चला आता जाऊया. आणि आज सर्व पितृ अमावस्याचा म्हणजे शेवट असतो पितरांना आपण जेवू घालण्याचा, कारण अमावस्या ही शेवटचा दिवस असतो का त्या दिवशी राहिल्यांचे पित्र घालायचे असतात. तर इथं सपनाने सर्व स्वयंपाक करून ठेवलेला होता आणि तिचं चालू होतं, ताई तुम्ही जेवायला या, तर म्हणून मग आम्ही आलो होतो.
हा मग काय मुद्द्याच्या वस्तू.
तर चला आता बघा व्हिडिओ स्किप न करता. आणि घरी आल्यानंतर आहे ना, तर या तिघांची इतकी मस्ती राहते. तर बघा आरव इकडं पळतोय आणि हे दोघं ट्विन्स बेबी आहे, त्यामुळं तेही त्यांचं खूप मस्ती चालते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तरी आता नाही, आता नाही, आता फक्त दादालाच ना.
देईल का? देईल, बरं झालं देईल.
पण लागतं, पण नितीन भाऊ करते.
हां.
आमचं काय होतं, जास्ती जणांचं राहतं ना, मग सगळ्यांचंच होऊन जातं.
हो.
मामा माऊला सांग ग.
काय करतोय?
बघा अमेझॉनवर.
नको त्याच्यावर त्याच्यावरतीच ठेवून. हा.
हॅलो कर.
कोणाला जेवायचंय अजून? माझ्यामध्ये बस. जेवण झालेलं पण ना.
तू उठ, मम्मी जवळ जा.
जेवू दे रे दीदीला. ती बाई
आणि जेवण झाल्यानंतर बघा यांची आता सायकल चालली आहे आणि घरातल्या घरामध्ये तिथल्या इथंच गोल गोल फिरवतात. आरव बसला आहे मस्त आणि माऊ चालवतोय सायकल.
मावा ऐकणार आहे का तू?
आणि घरी आलो होतो आणि त्याच्यानंतर आरवला मी झोपवलं आणि त्यानंतर मी आली होती मग मेन रोडला. मेन रोडला भरपूर अशी गर्दी होती, त्यामुळे मी तिथं काहीच व्हिडिओ शूट नाही केला. पण मग येताना मी गंगेवरनं आली तर मस्त संध्याकाळच्या आरतीची तयारी चालू झालेली होती तिथं. आणि तुम्ही बघू शकतात गंगेचा जो नजारा आहे ना एकदम मस्त असा भारी दिसत होता, एकदम छान.
मोठी गर्दी झालेली आहे. सर्व पूजा सेवकांना विनंती आहे, नियोजित सर्वांनी कार्य करायचे आहे. धन्यवाद.
आणि इथं गंगेच्या आरतीची तयारी चालू होती. तर तुम्ही बघू शकतात मस्त असे त्यांनी त्या आरतीसाठी जे त्यांची जी तयारी असते ना पूर्व, तर ती करायला चालू केलेली होती.
तर आईच्या घरून जेवण करून आम्ही तीन साडेतीनला आलो होतो. त्यानंतर आरव झोपला आणि त्यानंतर मी आरकेवर गेली आणि तिथून मग जे पूजेचं उद्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ना ते मी घेऊन आले. आणि इथं पर्स आणि केळी आल्यानंतर आल्यापासून मी इथं बसलेली आहे, अजून हल्ली पण नाही आहे. भूमीने पाणी दिलं. आणि चला आता तुम्हाला दाखवते पूजेसाठी काय काय सामान आणलेलं आहे. तर उद्या आता नवरात्री चालू होणार आहे, आपल्याला घटस्थापना करायची आहे आणि त्यासाठी जे मी पूजेचं साहित्य आणलं आहे तर ते दाखवते. तर हा मस्त देवीचा मुखवटा आहे, तर हा दोनशे रुपयाला घेतला आहे मी आणि अगदी मस्त आहे आपला जो कलश मांडू ना त्याच्यासाठी. आणि त्यानंतर हे देवीला आपल्याला जे व हे असतं घटाच्या व म्हणजे वस्त्रच बुवा एक प्रकारचं, तर तेही आणलेलं आहे. हे आहे ऐंशी रुपयाचं. आणि त्याच्यासाठी पूजेसाठी लागणारे झेंडूची फुलं आणि विड्याचे पानं आणि हा जो कलावा असतो तो आपल्याला जो घटाला बांधायचा असतो तो. आणि जो मग आता घटस्थापना करणार त्याच्यासाठी मी नवीन ताट घेतलेलं आहे, कारण आम म्हणजे आमची पद्धत आहे की बुवा आम्ही ताटामध्ये घट बसवतो. सगळ्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तसे आम्ही ताटामध्ये बसवतो. म्हणून मी आता नवीन ताट आणलं आहे यावेळेला घटस्थापनेसाठी. आणि तीस रुपयाची ही वेणी आणली आहे. आता पॅक ठेवते म्हणजे फ्रीजमध्ये राहिली तर उद्यापर्यंत छान राहील, त्यामुळं तशीच राहू देते. आणि ही वात आणलेली आहे, अखंड वात जी आपल्याला लावायची आहे, तर ती दोन वातींची एक केलेली आहे. तुम्ही बघू शकता ही वेगळी अशी दोन वाती म्हणजे अशा वळल्यानंतर तयार होते ही. तर ही मला विकत मिळाली तर मी घेऊन टाकली. आणि त्यानंतर हे जे देवीचं जे पूजेचं साहित्य असतं ते, आणि त्याच्यानंतर ही छोटी झेंडूची फुलं आणलेली आहे. त्यानंतर माती आणली, विकत मिळाली, काळी माती होती तर म्हटलं जाऊ दे, नंतर आपल्याला ती कुंडीत पण ठेवता येईल. आणि त्यानंतर हा घट घेतला आहे, हा घट जो आपल्याला घटस्थापना करायची त्याची. आणि त्यानंतर हळदीचं कुंकू आणि हे तर आपल्या घर उपयोगासाठी, आणि गंगाजल घेतलं आहे. आणि पूजेचं साहित्य घेतल्यानंतर मग छोटंसं आता स्वतःसाठी पण खरेदी केली, तर या बांगड्या घेतल्या आहे, तुम्हाला दाखवते काढून. खोलू का मम्मी? आणि त्यानंतर दोन कंगवे <laughs> डेली यूजसाठी, आणि आरवसाठी छोटी ही ॲपलची डिश, ही शंभर रुपयाला होती हंड्रेड. आणि भूमीसाठी हा छोटासा स्टीलचा टिफिन. आणि मस्त आहे, खूप छान दिसतं या बांगड्या. मल्टी कलरच्या आहे, त्यामुळं कोणताही ड्रेस घातल्यावर छान दिसतील. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट आणि लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.
विसरू.